हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी आमचे नेते माननीय राजूभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली माझी पत्नी सौ भारती मदन दराडे ही उपळे दुमाला जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवत आहे. तसेच गोडगाव पंचायत समिती गणातून आमचे मित्र संजयजी भडसर हे निवडणूक लढवत आहेत व उपळे दुमाला गणातून ऐश्वर्या महानवर हे पंचायत समितीसाठी निवडणूक लढवत आहेत. हे तिन्ही उमे उमेदवार भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. यांचं चिन्ह हे कमळ आहे. त्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवाराला उपळे दुमाला गटातून सर्व मतदार बंधू भगिनी हे जास्तीत जास्त बहुमतानं निवडून द्याल अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो. बांधवानो, दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषदची निवडणूक ही मी उपळे दुमाला गटातून लढवली होती आणि आपण मला अतिशय चांगल्या मतानं निवडून दिलं आणि मी पण पाच वर्षामध्ये अगदी चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला. गावोगावच्या प्रमुख अडीअडचणी लक्षात घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. सभागृहामध्ये तालुक्याचे प्रश्न अगदी पोटतिडकीनं मी मांडण्याचा प्रयत्न केला. तसेच प्रमुख गावातील अडीअडचणी असतील, मग त्या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था असेल, दुसरी गोष्ट पाण्याची व्यवस्था असेल, त्या गावातील वड्याचे खोलीकरण, रुंदीकरण, तसेच बंधारे बांधणे ह्या गोष्टी असतील, तसेच सभामंडपाचा विषय असेल इत्यादी प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केला. तसेच शासकीय कामकाजामध्ये कुणाला काही अडचण असेल ते सोडवण्याचा प्रयत्न केला. वैयक्तिक लाभाच्या वस्तू प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तसेच कुठल्याही प्र पद्धतीनं हा उपळे दुमाला गट हा मला कधीही त्या गटातील सर्व माझ्या त्या ठिकाणच्या सरपंचांनी किंवा त्या भागातील सर्व मतदारांनी त्या गाव भागातील प्रत्येक गावागावातून मला ज्या पद्धतीनं प्रतिसाद दिला आणि त्याच पद्धतीनं मी पण काम केलं आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा आज माझ्यावरती विश्वास दाखवून भारतीय जनता पार्टीने माननीय राजूभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सलग दुसऱ्यांदा माझ्या मंडळीला पंचायत जिल्हा परिषदेची उमेदवारी जाहीर केली आणि नक्कीच बांधवांनो, ज्या पद्धतीनं मी काम केलं त्याच पद्धतीनं मी माझ्या मंडळीलासुद्धा त्या मार्गदर्शन करून माननीय राजूभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं तिला काम करण्यासाठी मी मार्गदर्शन करेल आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आपण माझ्या मंडळीच्या सोबत उभे असणारे पंचायत समिती गणातील दोन्ही उमेदवार यांनासुद्धा जास्तीत जास्त मतानं आपण विजयी कराल व येत्या पाच तारखेला आपण मतदानरूपी आशीर्वाद द्याल अशी मी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या पद्धतीनं आपण त्यांना तिन्ही उमेदवारांना निवडून द्याचाल हा मला विश्वास आहे.